श्री राम, जय राम जय जय राम श्री, श्री राम ब्रह्म ब्रम्हैतन्य जे गोंदवलीकर महाराज महाराजांचे प्रवचन अठ्ठावीस नोव्हेंबर भगवंताला पाहण्यास स्वांतर शुद्ध करावे मती सागती असे एक वचन आहे जन्माचे खरे कारण शोधून पाहिले तर हेच आढळेल की वासनेमुळे जन्माच्या फेऱ्यात आपण सापडलो जन्माच्या पाठीमागे मरण हे ठेवलेलेच असते जन्म मरणाचा ओघ सतत चाललेला आहे वासना आधी का जन्म आधी या वादात पडणे म्हणजे बीज आधी का झाड आधी यासारख्या जगाच्या अंतापर्यंत कधी न सुटणाऱ्या प्रश्नाबद्दल कात्याकूट करणे होय आपल्याला नडते कुठे ते पाहावे विषयातच आम्ही गुंतून राहतो ते सोडावे असत्यातूनच सत्य कसे जाणता येईल ते पाहावे इथून कुणीतरी गेले असे सावलीवरून आपण म्हणतो त्याप्रमाणे ही जगतूप सावलीच आहे तिला असणारे खऱ्याचे अधिष्ठान जो ईश्वर त्याला आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आपल्या डोळ्यांवर विषयाची धुंदी असल्यामुळे सर्व ठिकाणी भरलेला भगवंत आपल्याला नाही पाहता येत त्याला पाहण्यासाठी दृष्टी निराळी करावी लागते आपण आपले अंतरंग साफ केले तर तशी दृष्टी येते आपण कोणा स्त्रीकडे पाहू लागलो तर आपली जशी वृत्ती असेल तशी ती दिसते कामी असेल त्याला ती तशी दिसू लागेल आणि सात्विक असेल त्याला ती दिसू लागेल म्हणून काय की जोपर्यंत आपले शुद्ध नाही तोपर्यंत आपल्याला सर्वत्र भगवंत दिसणार नाही भगवंत सर्व ठिकाणी पाहताना तो आपल्यात ही आहे हे पाहिले पाहिजे जोपर्यंत जो भगवंत आपल्यात आहे हे दिसून येत नाही तोपर्यंत तू इतरात असलेला आपल्याला दिसणार नाही म्हणून भगवंत सदा सर्व काळ आपल्यात आहे हे पाहू लागले पाहिजे सद्गुरु सांगेल तसे वागावे त्यामुळे आपला अभिमान नाहीसा होतो संतांचा थोडासा कटाक्ष जो कर्म मार्गावर आहे तो याच करीता की कर्म करण्याने अभिमान येतो आणि त्या उलट गुरु अज्ञेत वागल्याने तोच अभिमान नाहीसा होतो इथे अशी शंका वाटेल की गुरु तरी नामस्मरण करायलाच सांगतात म्हणजे कर्म आहेच ना वैद्याने एका सांगितले की तू काही खाऊ नकोस त्या वैद्याने औषधाच्या तीन पुड्या दिल्या आणि या तीन घे म्हणून त्यावर तो रोगी म्हणाला तुम्ही काही खाऊ नका म्हणता आणि या पुड्या घ्या म्हणून सांगता हे कसे त्यावर वैद्याने सांगितले की पूर्वी जे अजीर्ण झाले आहे त्याचा नाश करण्यासाठी या पुड्या उपयोगी आहेत त्याप्रमाणे गुरु आपल्याला नामस्मरण करायला सांगतात ते पूर्वीचा विषयाचा अनुभव नष्ट करण्यासाठी जो आपली विषय वासना कमी करून आपल्या मते नामाचे प्रेम उत्पन्न करील हो। प्रपंच यांचा छत्तीसाचा आकडा पाहून संतांनी तडजोड करण्याचा प्रयत्न केला नामस्मरण करीत करीत प्रपंच करा हीच ती तडजोड श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम।